नमस्कार, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, कल्याणच्या सुभेदाराची सून सन्मानाने पुन्हा साडीचोळी देऊन बोळवण करणारे श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज कुठे आणि आजची बिघडलेली तरुणाई कुठे? तर तसं जर बघायला गेलं तर गावात, वाड्यात, तालुक्यात, जिल्ह्यात, देशामध्ये आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी व्याभिचार वाढलेला दिसतोय. बघा, शाळा कॉलेजेसमध्ये जर गेलं तर मोठमोठे प्रेम प्रकरणं आणि त्याच्यानंतर शाळेतल्या मुली आणि हे पळून जाण्याचे प्रकार हे गावोगावी आपल्याला दिसत आहे. परंतु अगदी विवाहबाह्य संबंध आणि लग्न झालेल्या स्त्री पुरुषांमध्ये देखील ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिसतात आणि ह्या गोष्टी समाजामध्ये वाढत चाललेल्या आहे. तर ह्या आजच्या ह्या कथेतून मी तुम्हाला हे सांगणार आहे की आपली जी संस्कृती होती त्याच्यामध्ये 16 धर्मसंस्कार सांगितले होते आणि ह्या 16 धर्मसंस्कारामध्ये अगदी गर्भाधान संस्कारापासून तर अंत्येष्टी संस्कारापर्यंत विविध विधी त्या ठिकाणी दिलेले होते. जीवन कसं जगावं, कसं वागावं, त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्या होत्या. रामायण आणि महाभारत हजारो वर्ष घडून गेलीत, परंतु ह्या रामायण महाभारत या आजच्या पिढ्याला आदर्श होते. एक आदर्श पती, एक आदर्श पत्नी, एक आदर्श कुटुंब, एक आदर्श मुलगा, एक आदर्श राजा कसे होते त्याच्यातून हेच आपल्या संस्कृतीने आपल्याला शिकवले. परंतु सध्या जर बघितलं समाजामध्ये जे काही गोष्टी घडतात त्या गोष्टीमुळे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी उद्ध्वस्त होतं, संपूर्ण गावाची नाचक्की त्या ठिकाणी होते, संपूर्ण समाजाची त्या ठिकाणी नाचक्की होते जेव्हा अशा काही गोष्टी आपल्या आसपासच्या याच्यामध्ये घडतात. त्यामुळे ह्या कथेच्या रूपानं कथा ऐकल्यानंतर कथेतील प्रसंग जरी तुम्हाला वेगळे वाटले असतील तरी पण ही कथा ऐकताना तुम्ही हा विचार नक्कीच करा की एका व्यक्तीने किंवा दोघा व्यक्तीने केलेली चूक ही संपूर्ण कुटुंब कसे बर्बाद करते आणि त्याचा परिणाम हा किती मोठा होतो. आपण ही कथा ऐकूया. ही कथा साधारण 1980च्या दशकातील आहे. तरुण वयात केलेली चूक स्वतःला तर बर्बाद करतेच, पण अनेक व्यक्तींचे आयुष्य देखील ती बर्बाद करते. चला सुरू करूया कथेला. चला वाडीवाले उतरून घ्या. मुंबई कुडाळ ST बस त्या छोट्याशा स्टँडमध्ये शिरली तशी कंडक्टरने आवाज दिला. सकाळचे 8 वाजत आले होते. गाडी थांबली तशी तेथे उभे असलेल्या 4 माणसातल्या हातातल्या भाज्यांच्या बुट्ट्या घेऊन उतरले. एक दोन नवीन प्रवासी ST मध्ये चढले. कंडक्टरने बसमध्ये शेवटपर्यंत एक नजर टाकली. सर्वात मागच्या सीटवर झोपलेली व्यक्ती अजून उतरलेली नव्हती. त्यांनी हाक दिला, ओ तात्या उतरा, वाडी आली. मावशे हाक दे ग त्याला, तुझ्या मागच्या सीटवर बसलाय बघ कसा ताणून. म्हातारीने मागे बोलून त्या झोपलेल्या माणसाला हलवलं. हे बाबा उठ, तुझं गाव आलं बघ, गाडी खोळंबल्यात तुझ्यासाठी. पांढरी दाढी वाढलेला, अस्ताव्यस्त कपडे घातलेला, 50कडे झुकलेला तो माणूस ताडकन उठून बसला. त्याने आधी म्हातारीला आणि नंतर कंडक्टरला पाहिले.
खिडकीतून बाहेर पाहिले आणि विचारले, कुठले गाव आले? कंडक्टर वैतागून म्हणाला, ओ तात्या, वाडी आली, उतरायचे ना खोतवाडी? आणि तुझी उतरायची तर लगोलग उतर, नाहीतर पुढचं तिकीट काढ. तिकिटाचं नाव काढतात तो चटकन उठला व म्हणाला, नाही नाही, इथेच उतरायचे मला मला असं म्हणत त्याने आपली जीर्ण रेक्झिन बॅग उचलली आणि भरल्या गाडीतून वाट काढीत खाली उतरला. धूळ उडवीत ST निघून गेली. तसं त्यानं पाहिलं, चहूबाजूला पाहिलं, बरंच बदललं होतं गाव. साहजिकच म्हणा, 25 वर्षापूर्वी त्याने गाव सोडलं होतं. 25 वर्ष जणू एक तो उभा जन्म त्या 25 वर्षात गेला होता त्याचा. एकाच जन्मात दोन आयुष्य जगला होता तो. बॅग घेऊन तो समोरच्या शेडवजा हॉटेलपाशी आला. पोयांचा भज्याचा वास घमघमला. तशी पोटातल्या भुकेला जाग झाली. त्याच्या हॉटेलातल्या गल्ल्यावर बसलेल्या माणसाने, बहुधा मालकच असावा तो, त्याला निरखत विचारलं, तात्या नवीन दिसताय गावात, कोणाकडे आलाय? त्याने मालकाकडे पाहिलं व परत नजर फिरवली. समोर लावलेले आरशात त्याने स्वतःला चटकन पाहिलं आणि त्याच्या मनात आलं, 25 वर्ष झाली गाव सोडून. नाही नाही, या रूपात कोणीच ओळखणार नाही आपल्याला. नवीन आहे या गावात, कामासाठी आलोय, त्याने सांगितले. टेबलावर आपली बॅग ठेवत तो एका खुर्चीत बसता झाला. एक भजी प्लेट आणि एक चहा द्या, असं म्हणत त्यांनी विषय बदलला. हॉटेल मालक गरम कांद्या भज्याची प्लेट घेऊन आला आणि त्याच्या पुढे पुन्हा एकदा निरखून पाहिले. प्लेट त्याच्यासमोर ठेवली. त्याने चटकन एक भजी उचलली व तोंडात टाकली. गरम कांद्याने जीभ चरकन भाजली. ती भजी कशीबशी पोटात ढकलून त्यानं उरली प्लेट सावकाशपणे संपवली. चहा मात्र त्याने एका दमात संपवला. एव्हाना आणखीन गिराईक आल्याने मालकाचे लक्ष आता त्याच्याकडे नव्हते. बॅग घेऊन काउंटरवर <clears throat> आल्या तसा मालकांनी म्हटले, 15 रुपये झाले तात्या. वरच्या खिशातली 20 रुपयाची नोट देत त्यांनी विचारलं, भैरवनाथाच्या देवळाकडे जायचा रस्ता सांगता का? 5 नाणं पुढं करत मालक म्हणाला, बाजारातून एक रस्ता आहे, असं स्टँडमधून बाहेर चौकातनं डावीकडे वरून सरळ जायचं, कुठे वळायचं नाही, थेट मंदिरात. मग त्याच्याकडे परत बारीक नजरेने पाहत मालक म्हणाला, आणि भर बाजारातून जायचं नसेल तर चौकातनं उजवीकडे वळ, जरा पुढे गेलास की पाण्याची टाकी येईल, त्याला लागून एक पायवाट आहे, तिच्याने गेलास तर नीट बाळाराम खोतांचं रान येईल, त्याला लागूनच आहे भैरवनाथाचे मंदिर. बाळाराम खोतांचं नाव घेतल्यावर तो जरा चपापला. मग पण स्वतःला सावरत तो म्हणाला, बरं सांगितले.
तुम्ही पायवाटेने जाईन, मी आभारी आहे. हॉटेलच्या मालकांनी सांगितलेल्या पायवाटेने जाण्यासाठी तो पाण्याच्या टाकीला वळसा घेऊन पुढे आला. आता टाकीला बहुधा गेल्या 15-20 वर्षात बांधली गेलेली होती. त्याआधी लोक पंचायतीने गावात लावलेल्या हातपंपावरून पाणी हापसून आणायचे. गाव बरेच सुधारले होते. येताना त्याला आढळले की पायवाटेवरून जरासा पुढे आला तेव्हा त्याला तो भाग अंधुकसा आठवायला लागला. भैरवनाथाच्या मंदिरात मागचा भाग होता तो हा. या मंदिराचा यायचा मुख्य रस्ता खोतांच्या घरासमोरच असल्याने मंदिरात कोण आले आणि कोण गेले हे खोतांना बरोबर करायचं. त्याला एकेकाळी कळायचं की कांता मंदिरात गेली आणि तोही काहीतरी बहाणा काढून घरातून लगेच बाहेर पडायचा. भैरवनाथाला दीड प्रदक्षिणा झाली की तो आणि कांता मंदिराच्या मागे असलेल्या खोतांच्या रानात भेटायचे. या मंदिरातूनच तर सर्व सुरुवात झाली होती. कांता ही खोतांच्या दोन घरे पलीकडे असलेली हली कुलकर्णी यांची सून. 19व्या वर्षी लग्न करून आलेली. तिचा नवरा दिगंबर तसा तिच्यापेक्षा 6-7 वर्ष तरी खूप मोठा होता. गावापासून जरा जवळ उमलगावला प्राथमिक शाळेत शिक्षक होता. दिसायला यथातथाच होता, पण चार पोरींमधली दुसरी पोरगी उजवायची कांताच्या आईबापाला घाई होती. त्यांनी घर व सासरचे लोक पाहिले, मुलांना शाळेत नोकरी आहे हे पाहिलं व पोरीचं लग्न तिच्या इच्छेविरुद्ध लावून दिलं. कांता दिसायला अतिशय सुरेख, गोरीपान, अंगाने अशी जशी चवळीची शेंग, पण 21व्या वर्षी देहावर रेखीवपणा असा होता की पाहणाऱ्याची नजर खिळून जायची. गावातली तरुण पोरं आता त्याच्या घराजवळ उगीचच येऊ जाऊ लागली. मंदिरात न जाणारी काही पोरं नियमित मंदिराला येताना दिसू लागली. हरिभाऊंना कांताला सून करून आणल्यावर लगेचच जाणवलं की आपण घरी जळता निखारा आणलाय, आता तो सांभाळावा लागेल कायम. पण दिगंबरला हे जमेल का अशी काळजी त्यांना लागून होती आणि तसंच झालं. बाळाराम खोतांचा धाकटा मुलगा गजानन ऐन भरातला, 24 वर्ष वय, देखना, रुबाबदार, नजरेत भरावा असा होता. बाळाराम खोत गावचे सरपंच, थोरला भाऊ शंकर शेतीवाडी पाहायचा. गजाननला फार काही काम नसायचे. लग्न झालं होतं, एक मूल नुकतेच झालेलं. बाळंतीन कुसुम अजून माहेरीच होती. त्यांचे जेव्हा भैरवनाथाच्या मंदिरात कांताशी नजरानजर झाली तेव्हापासून तो वेडावला. त्यांचं ध्येयभान हरपलं. दिवस रात्र त्याला कांताचा ध्यास लागला. दोन्हीकडील गवत वाळलेलं, ठिणगी पडायला वेळ लागला नाही. मंदिराच्या आधी मंदिरात न मग मंदिराच्या पाठीमागील खोतांच्या शेतात भेटीगाठी होऊ लागल्या. आपण दोघं विवाहित आहोत, समाज कुटुंब काय म्हणेल या कशाचीही पर्वा न करता ते एकमेकाच्या प्रेमात अखंड बुडाले. गजाननवर कधी जबाबदारी आलीच नव्हती, त्यामुळे परिणामाची चिंता त्यांना नव्हती. कांताला तर तिचं लग्न जोखड झालेलं होतंच. देवानं दिलेल्या सौंदर्याचा तिला आणि अहंकार 19व्या वर्षी इतका होताच की ती गजाननला सांगू लागली, आपण गावातून निघून जाऊ, मुंबईला जाऊ, प्रयत्न करू व सिनेमात हिरो हिरोईनचं काम मिळवू. देवाच्या कृपेने दोघेही दिसायला रूपवान आहोत, काम मिळेल आपल्याला. तुम्ही आणि मी, बाकी कोणीही नको. तिच्या प्रस्तावाने गजानन समोर मोठं धर्मसंकट उभं राहिलं. त्याला कांता हवी होती, पण त्यासाठी या निवांत आयुष्यावर पाणी सोडायची आणि घरादाराची, बायकोची, मुलाचा त्याग करायची त्याची मानसिक तयारी नव्हती. पण कांताने त्याला झपाटून सोडलं होतं. तिची अट होती की तुम्ही मला मुंबईला घेऊन गेलात तरच राहील आपलं प्रेम, नाहीतर मला विसरा. शेवटी गजाननने मनाची तयारी केली. एकदा बायकोचे माहेरी जाऊन आपल्या लेकराला विश्वेशला डोळे भरून पाहून घेतलं. साध्या भोळ्या कुसुमला आपण जन्मठेप देतोय याची त्याला जाणीव झाली आणि एक क्षणभर त्याला वाटलं उडत गेली कांता. पण कांताचे लावण्य तिच्याकडे ओढत होते. कांता जिंकली. 8 दिवसात दोघे मध्यरात्री खोतवाडीवरून जाणाऱ्या सावंतवाडी मुंबई गाडीने गायब झालेत. मोठी गोड स्वप्न घेऊन दोघं मुंबईला आले. सुरुवातीला नवरा बायको म्हणून दोघेही लॉजवर राहिले. थोडे पैसे हाताला लागतील तितके सोन्याचे दागिने आणि निघताना त्यांनी बरोबर घेतले होते. सिनेमात काम मिळवून देणाऱ्या एजंट लोकांच्या फशी लागून व लॉजची बिले भरून ते लवकरच आपले सारे दागिने विकून बसले. होते नव्हते ते पैसे गेले. 8 महिन्यात संपले. एवढे करूनही दोघांना कुठेही हिरो हिरोईनचा रोल सोडा, पण साधा साईड रोल ही मिळणे मुश्किल झाले. शेवटी पोट भरण्यासाठी गजानन खटपट करून एका स्टुडिओमध्ये सेट लावायच्या कामावर रोजंदारीत लागला. हिरोईन होण्याची स्वप्न चक्काचूर झालेली कांता एका डान्स मास्टरच्या ग्रुपमध्ये बॅकग्राऊंडला हिरोईनच्या मागे नाचगाणं करू लागली. आधीचे लग्न असल्याने कायदेशीर लग्न शक्य नव्हते. मग ते एका झोपडपट्टीत भाड्याने खोली घेऊन तसेच राहू लागले. गजाननला आता उपरती होत होती. घरची बायको पोरांची सतत आठवण व्हायची. पण आता परतीचे दोर कापले होते. 4-5 वर्षांनी गावातला एक माणूस त्यांना मुंबईला भेटला. त्याच्याकडून त्याला कळाले की कांताचे सासरे हरिभाऊ त्या धक्क्याने 3-4 महिने जगू शकले. त्यांच्या पत्नीनेही त्यांच्यानंतर 6 महिन्यात आपले प्राण सोडले. भाऊक मनाच्या दिगंबराला हे सारे धक्के पचवता आले नाही. तो भ्रमिष्टासारखा वागू लागला. त्याची नोकरी सुटली. दिवसभर घरात बसून हसत किंवा रडत राहायचा. अपराधी भावनेपोटी खोतांच्या घरून एक वेळचे 2 वेळचे जेवण यायचे.
यायचे. तो कधी खायचा, कधी भिरकावून द्यायचा. कुलकर्ण्यांच्या घराची पूर्ण वाताहत झाली होती. खोतांकडे परिस्थिती काही वेगळी नव्हती. गजाननच्या आईने हे दोघेही पळून गेल्यावर अंथरून धरलं. 1.5 वर्षात त्या माऊलीने खंगून जीव सोडला. बाळाराम खोतांचा गावातला सारा रुबाब कमी झाला. 25 वर्ष सरपंच असलेल्या खोतांना आता विरोध होऊ लागला. मग ते गावच्या राजकारणातून बाहेर पडले. कुसुमवर तर अकाली वयात हा मोठा अपघात होता, पण तिने समजूतदारपणे परत सासरी येऊन घर सावरलं. मनाने खचलेल्या सासऱ्याची आणि विश्वेशची काळजी घेत दिवस काढू लागली. शंकर आणि त्याची बायको अकारण तिच्याशी तुटक वागू लागले, पण तिने तेही समजून घेतलं. 25 वर्ष या साऱ्या घटनाक्रमाला आता जवळपास 2.5 दशके लोटली होती. 25 वर्ष कांताबरोबर बिनलग्नाचा संसार झाला. शेवटी टीबी झालेल्या कांताने 6 महिन्यापूर्वी सेवा केली, पण अखेर 1 महिन्यापूर्वी कांतानेही जीवनाची एक्झिट घेतली व गजाननला आता लक्षात आलं की आयुष्याच्या 50च्या उंबरठ्यावर द एंडकडे आपली वाटचाल सुरू आहे. मग मात्र त्यांनी निर्णय घेतला की एकदा माझ्या कुसुमला व विश्वेशला डोळे भरून पाहून घेण्यासाठी ते आता भैरवनाथाच्या मंदिरामागील पायवाटेने येऊन आता तो खोतांच्या शेताकडे उभा होता. शेतावरच तो व कांता गावाला लपून भेटत असत. कांताच्या आठवणीने डोळ्यात आलेले पाणी गजाननने पुसले व मंदिराच्या मागील कमानीतून मंदिरात आला. मंदिरातही आता खूप सुधारणा झालेली होती. मंदिराच्या जागेत मोठा मंडप बांधला गेला होता. चारही बाजूंनी भिंत उभी होती. फरशी संगमरवरी झाली होती. छानसा रंग मंदिराच्या भिंतींना व कळसांना चढला होता. मंदिराबाहेर दुकाने आली होती. एकंदर मंदिरालाही सुबत्ता आली होती. मंदिरात बरेच लोक दर्शनाला दिसत होते. पानपोही व पाय धुवायला एक नळ व हौदही दिसत होता. तो एका कोपऱ्यात आपली बॅग घेऊन नळावर पाय घेऊन दर्शनाला गाभाऱ्यात शिरला. गाभाऱ्यातला मुख्य तरुण तेथे दिसत होता. पिढी तिथेही बदलली होती. गुरुवाने त्यांच्याकडे पाहिले, एकदा निरखून पाहिले, पण त्याला काही खुणगाठ लागली नाही. प्रदक्षिणा घालून भैरवनाथाला पुन्हा एक नमस्कार करून तो आपल्या बॅग घेऊन एका कोपऱ्यात जाऊन बसला. रात्री प्रवासात पूर्ण झोप न झाल्याने व गारवारा लागून त्याला डुलकी लागली व तो तेथेच लवंडला. 1.5-2 तासांनी त्याला कोणीतरी हलवलं. समोर गुरुवांचा तोच मुलगा होता. त्याने विचारलं, काका कोणाकडे आलाय? गावात कधी पाहिले नाही तुम्हाला. गजानन गडबडला. त्याने काहीतरी थातुरमातूर सांगून वेळ मारून नेली. आत्ताच झालेल्या आरतीचा प्रसाद म्हणून एक वेळ गुरुवाने त्याच्या हातात दिला आणि ते केळ सोलून खाल्लं. मंदिरात येणारे जाणारे लोक त्याला आता निरखायला लागले होते. काही वयस्कर बाया बापड्यांच्या नजरेत त्याला ओळख दिसायला लागली होती. तो उठला आणि मंदिराच्या पाठी पिंपळ्याच्या झाडाखाली जाऊन बसला. पण एव्हाना गावात वार्ता पसरली होती, गजा खोत परत आलाय, पण त्याच्याबरोबर कुलकर्ण्यांची सून नाही आली. ही बातमी कुसुमच्या कानावर गेली. तिच्या मनात काहूर उठले. का आला असेल आपला नवरा? कायमचा आलाय की केवळ भेटायला आलाय? विश्वेश त्याला कसा समोरा जाईल बाप म्हणून की खऱ्या जन्माचा दावेदार म्हणून? दुपार उलटून सायंकाळ होत आली होती. गावचे जुने लोक मंदिराच्या मागे येऊन हळूच गजा खोताला पाहून कोणी त्याच्यावर हसत तर कोणी त्याची अवस्था पाहून हळहळत होते. गजाननला घरी मात्र खोतांच्या वाड्यात जायचा धीर होत नव्हता. कुसुमलाही त्याला येऊन पाहायचं धाडस होत नव्हतं. ही बातमी विश्वेशच्या कानावर गेली. तसा तो तणतणतच घरी आला. आईला घेऊन मंदिराशी आला. एव्हाना सायंकाळ होत आलेली होती. विश्वेशने आपल्या जन्मदात्या बापाला ठणकावले, हे बघ बाबा, तुझ्या करणीने जे भोग भोगायचे ते आईने आणि मी 25 वर्ष भोगले. माझा वाघासारखा आजा शेळी होऊन जगला आणि मेला. माझे नातेवाईक, माझा सक्का काका मला दूर झाला. हरी कुलकर्ण्यांच्या घरांची संपूर्ण नासाडी झाली. दिगंबर अजून वेडा होऊन गावभर फिरतोय. अरे तू माणूस आहे की राक्षस? नालायक माणसा, एवढंच झाल्यावरही तुझी हिंमत झाली तरी कशी गावात यायची? मध्येच बोलायचा प्रयत्न करणाऱ्या कुसुमला थांबवत तो आईला म्हणाला, आई, या हलकट माणसाला कोणीही सहानुभूती दाखवायची गरज नाही. घराची मी पायरीही चढू देणार नाही की खायला एक घास देखील वाढू देणार नाही. अरे तळतळाट लागून मरायचा तो अजून जगतो आहेस. कुठे जगायचं ते जग, पण आजच्या नंतर तू पुन्हा मला या गावात दिसता कामा नये. तू आम्हाला 25 वर्षापूर्वीच मेला होतास. चल आई. आईचा हात धरून विश्वेश तिला घेऊन निघाला. जाताना कुसुमने एकदा नजर फिरवून आपल्या नवऱ्याकडे पाहिलं. पदराने डोळे हळूच पुसले. गजाननच्या चेहऱ्यावर त्या ठिकाणी काहीच भाव नव्हते. तो या गोष्टीसाठी कदाचित मनाची तयारी करून आला होता. रात्री 9ची मुंबई बस पकडण्यासाठी तो स्टँडवर संध्याकाळी 7ला येऊन बसला. त्या गावचा वारा आता त्याला परका झाला होता. गाव त्याला पारखं झालं होतं. सकाळपासून एक प्लेट भजी व गुरुवानी दिलेले प्रसादाचं एक केळ सोडून त्याला पोटात काही गेलेले नव्हते. अजून वेळ होता म्हणून तो तिथेच बस स्टँडमधल्या त्या बाकावर लवणला. कोणी त्याला हलवलं तशी त्याला जाग आली. एक 10-12 वर्षाचं पोरग झोपलेल्या बाकाशी उभा होता. त्याच्या हातात एक पिशवी होती. तुम्ही गजा खोत ना, तुमच्या बायकोनं कुसुम मावशीनं तुम्हाला जेवण पाठवलं. गाडीत बसायच्या आधी खाऊन घ्या.
गजाननने पुढे काही बोलायच्या आधी तो मुलगा तिथून निघून गेला. त्याचा जीव गलबलत गलबलला. एवढं सगळं झाल्यावरही कुसुमने आपले पत्नी कर्तव्य केलं होतं, पण तिच्या माफीचेही आपण लायक नाही असे त्याला वाटलं आणि त्याच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी उठून स्टँडवर उभे असलेल्या एका माणसाला वेळ विचारली. 8:15 वाजले होते. मुंबई गाडी पाऊण तासात येणार होती. त्याला भूक लागली होती. मुतारीला जाऊन नळावर तोंड धुवून येण्यासाठी तो बाकावरून उठला. लघवी करून नळावर तोंड धुवून तो जागेवर येत होता. तेवढ्यात त्यानं पाहिलं की एक दाढी वाढलेला, केस प्रचंड अस्ताव्यस्त वाढलेला, रापलेल्या चेहऱ्याचा माणूस त्याच्या जेवणाची पिशवी उचलून घेऊन पळून जात होता. त्याने लांबूनच हाक दिली की ए बाबा थांब, माझे जेवण आहे. त्यात अरे थांब. पण त्यांची हाक ऐकून त्या माणसाने फिरून गजानन इकडे एकदा पाहिलं की विचित्रसा हसला व जेवणाच्या पिशवीसह धूम ठोकली. गजानन त्याला पकडायला धावला, पण तो बराच दूर जाऊन दिसेनासा झाला. तेवढ्याच स्टँडवर नुकताच बसमधून उतरलेला एक वयस्कर माणूस त्याला म्हणाला, काय बाबा, तुझंही जेवण पळवलं का त्या येड्या दिग्यानं? हा बामणाचा दिग्या कुलकर्णी चांगला मास्तर होता. त्याची बायको खोताच्या गजाने पळवली, त्यातच पार येडा झाला. आता दिग्या रोज लोकांची जेवणं पळवतो. कुणाची करणी आणि कुणाची भरपाई. गजानन त्याच्या बाकावर येऊन मटकन बसला. त्याच्या डोळ्यातून अखंड धारा वाहू लागल्या. त्याने दिगंबराच्या आयुष्याच्या केलेल्या धुळदाणीची हीच भरपाई होती व कुसुमचे हातचे भोजन देखील त्याच्या नशिबात नव्हतं. एव्हाना तो मटकन खाली बसला. तेवढ्यात मुंबईला जाणारी गाडी स्टँडवर आली. गजाननने आपली बॅग उचलली. अस्ताव्यस्त कपडे डोळे आवरत, डोळे पुसत तो गाडीत बसला. मुंबईच्या गाडीने तो मुंबईला गेला. जिथे कांताने जीव सोडला होता त्या ठिकाणी जाऊन त्याचे मानसिक संतुलनही पूर्ण बिघडले होते. तो वेड्यासारखा मोठ्याने हसत तर कधी रडत, कांताच्या आठवणीने तर कधी कुसुम आणि विश्वेशला त्याने जिवंतपणे दिलेल्या जीवघेण्या वनवासाने त्याला त्याचा जीव कासावीस होत होता. एक दिवस रेल्वेचे प्लॅटफॉर्मवर गजाननला कांतासारखी दिसणारी त्याच वयाची एक स्त्री दिसली. तसा वेडा झालेला गजानन पळत पळत सुटला. समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या ट्रेनने गजाननच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. मात्र इकडे गावी एव्हाना काही वडीलधाऱ्या लोकांनी विश्वेशला व कुसुमला सांगितले की कितीही झाले तरी तो शेवटी तुझा पती होता, विश्वेशचा बाप होता, त्याला घरी घेऊन या. असे म्हटल्यानंतर कुसुम आणि विश्वेश मुंबईला आले. एका व्यक्तीकडून त्यांना समजले की गजानन कुठे राहत होता.
ते त्या झोपडपट्टीमध्ये आले तेव्हा त्यांना समजले की गजानन रेल्वेखाली चिरडून गतप्राण झाला आहे. हे ऐकून कुसुमने त्या ठिकाणी तात्काळ जीव सोडला. चूक कुणाची आणि सजा कुणाला? कांता आणि गजानन यांनी तरुणपणात केलेली चूक पण दोन्ही कुटुंबे पूर्णपणे उद्ध्वस्त झाले. मित्रांनो बघा, एक चूक घडली ती म्हणजे तरुण वयात शरीराचे आकर्षण आणि त्यामुळे कांता आणि गजानन मुंबईला पळून गेले. परंतु यामध्ये दोन्ही कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त झाले. कांताचा नवरा दिगंबर वेडा झाला. गजाननचे आईवडील शोक करून मेले. कुसुमने देखील गजाननचे मृत्यूच्या बातमीने आपला प्राण सोडला. कांताचे सासू सासरे देखील लवकरच आपली यात्रा संपवली आणि दुर्दैवीपणे कांता देखील काही महिन्यापूर्वी TB आजार होऊन दिगंबरला सोडून गेली. त्यामुळे दुःखी झालेला दिगंबर गावी आला, पण त्याला तिथेही न राहून दिल्याने तो मुंबईला परत आला. मानसिक रुग्ण झालेला त्यात त्याचा रेल्वेचा अपघात झाला. बघा, जीवनातील एक चूक अनेक लोकांचे आयुष्य बर्बाद करते. मात्र त्यामुळे आज शाळकरी मुले मुली आणि विवाहित स्त्री पुरुषांनी देखील मनावर संयम ठेवावा. त्यामुळे एक चांगला आणि सुसंस्कृत समाज त्या ठिकाणी निर्माण होईल. आज आपण बघतो की शाळा कॉलेजमध्ये भयानक परिस्थिती आहे. परिणामी एक चांगले कुटुंब, संस्कारी कुटुंब बदनाम होते. त्यामुळे मुली स्त्रियांनी सुसंस्कृतपणे जीवन जगावे आणि एक चांगला सुसंस्कृत पिढी निर्माण करावी. एका चुकीमुळे संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी बर्बाद होते. आणि बघा, अशा पद्धतीने आज मी ही जी कथा या ठिकाणी सांगितली, या कथेतून तुम्ही हेच लक्षात घ्या की एक व्यक्ती चूक करतो, परंतु संपूर्ण कुटुंबाला त्या ठिकाणी शोकामध्ये आणि दुःखामध्ये लोटून त्या ठिकाणी जातो.